नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं की मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे सरकार काय करत आहे याविषयीची माहिती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे आणि त्या व्हिडिओला चांगला सहभाग मिळाला आहे. तर सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.
पेज एक हॅशटॅग Sujata Saunik I A S. Maharashtra राज्याच्या मुख्य सचिव असलेल्या सुजाता सौनिक यांना मुख्य सचिव पदावरून हटवण्याच्या हालचाली सरकारकडून सुरू झाल्या आहेत. यात एक तर सुजाता सौनिक यांनी स्वतःहून स्वेच्छेनिवृत्ती घ्यावी किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाच्या मुख्य पदावर जावं. मात्र सुजाता सौनिक यांनी या दोन्हीही ऑफर नाकारल्या आहेत. कारण एक तर त्या दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे एक वर्षाने निवृत्त होणार आहेत आणि दुसरं म्हणजे मुख्य सचिव पदावरून साईड पोस्टवर जाणं. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव पदावर पोहोचणाऱ्या सुजाता सौनिक या बौद्ध आहेत. याही पेक्षा त्या महिला आणि संबद्ध प्रक्रियेने कर्तव्य बजावणाऱ्या अधिकारी आहेत. मग एवढ्या मोठ्या पदावर आणि पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून निवड झालेली असताना त्यांच्यावर अशा पद्धतीने का प्रेशर आणलं जातंय, तर याला कारणही तसंच आहे. यात राज्यात गाजत असलेली लाडकी बहीण योजना, जी की येत्या ऑक्टोबर नंतर म्हणजे जानेवारी की काय या दरम्यान लागणारी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून जाहीर केली आहे आणि या योजनेतील महिलांना पंधराशे रुपये महिनाही सुरू झालाय. ही योजना सरकारच्या तिजोरीतून सुरू केली, पण राज्यातील महिलांची संख्या बघता लाडक्या बहिणीसाठी बजेट कमी पडत आहे. आणि मग पाण्याआधी वळण बांधायच्या ऐवजी पाणी आल्यावर बांध फोडू पाहणारे अन बजेट वळविण्यात महारत हासिल करणारे दादा लोक अर्थात तीन तिघाडे अन नऊ बिघाडे यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं बजेट लाडक्या बहिणीकडं वळवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. यात खास करून सामाजिक न्याय विभागातील म्हणजे बार्टी, सारथी, आर्टी महिला बालकल्याणमधील एकात्मिक बालविकास या योजनेतील पोषण आहार, राशन या वेगवेगळ्या योजनेतील बजेट एकट्या लाडकी बहीण योजनेत वळवत आहेत, ज्याला सुजाता सौनिक यांनी स्पष्टपणे नकार दिला आहे. आणि हा मुद्दा सरकार पक्षातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना सहन होत नसल्याने आणि येत्या तीन चार महिन्यात निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींच्या बजेटचे वांदे होऊन ऐन निवडणुकीत मताच्या बाबतीत "वासलीचा बाजार" होईल. म्हणून सुजाता सौनिक यांची वरील दोन्हीपैकी एक कारण देऊन उचलबांगडी करत त्यांच्या टेकमधील अधिकाऱ्यांची तिथे वर्णी लावत जनतेच्या विकासाला चुना लावत पीडितांचे हक्क मारत पुन्हा सत्तेवर यायचं असा तिघाडी सरकारचा प्लान आहे आणि यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे संविधानाच्या चौकटीत राहून आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांचा बळी जाण्याची शक्यता आहे. यासाठी त्यांच्यावर काहीतरी मोठं बालंटही आणलं जाण्याचीही शक्यता आहे. आज जर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा पैसा एकट्या लाडक्या बहीण या योजनेत वळवला तर राज्याच्या विकासाचं धोरणच कोलमडू शकतं. राज्याच्या विकासाच्या बाबतीत सगळ्यात जास्त बजेट सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विभाग, मंत्रालयात या विभागांच्या दारांसमोरच जास्त गर्दी दिसते. इकडे असतं यामध्ये मनोधैर्य योजना.
मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ जर पाहिला असाल आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया व्हिडिओच्या पुढच्या भागाकडे. तर सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आता वळूया पुढच्या भागाकडे.
पेज दोन. अँट्रासिटीची मदत या योजनेतील मदत गेल्या वर्षभरापासून तर पीडितांना आणखी मिळाली नाहीच, पण जर मंजूर असेल तर तीही वळवली जाणार आहे. बार्टीमध्ये संशोधन करणारे हजारांवर विद्यार्थी आहेत, त्यांच्या फेलोशिपवर गदा येणार आहे. एकात्मिकचं बजेट वळवलं तर माता मुलं यांच्यावर परिणाम होणार आहे. आपल्याला माहीत नाहीत अशा कित्येक योजना सरकार या एका योजनेत मर्ज करत आहे. या सगळ्या बाबींचा अभ्यास आणि त्याबाबतचे कर्तव्य सुजाता सौनिक यांना माहिती असल्याने त्यांनी मंत्रिमंडळातील मुख्य तिघांना स्पष्टपणे नकार कळवला आहे. यामुळे जाणीवपूर्वक सुजाता सौनिक यांना त्रास दिला जात आहे अशी आतली माहिती आहे. तरी आपण सर्वांनी सुजाता सौनिक या संविधानिक कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकारी आहेत, त्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहूया. सरकारने त्यांच्यावर दबाव टाकून नीचपणाचा कळस गाठू नये ही निषेधासहित तिघाड्या सरकारला विनंती. Hashtag wage Sujata Saunik. Satyabhama.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजलीच असेल अशी आशा करतो आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं असाल ही पण अपेक्षा करतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंच आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमच्या मित्र राजूला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.